बुद्ध महोत्सव शनिवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. उद्घाटन सोहळा सकाळी दहा वाजता. भीमगीते स्पर्धा दुपारी दोन वाजता. परिसंवाद सायंकाळी चार वाजता. संविधान रॅली सायंकाळी साडेपाच वाजता. धम्मपद भीमगीते रात्री आठ वाजता. रविवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. सामाजिक संस्था परिचय सकाळी दहा वाजता. कला आविष्कार दुपारी दोन वाजता. महिला मेळावा दुपारी चार वाजता. धम्म सन्मान सायंकाळी सहा वाजता. शाहीर जलसा रात्री सात वाजता. स्थळ सर्वोदय महाबुद्ध विहार, टिळकनगर, चेंबूर.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.